निवडणूक अधिकाऱ्यांकडून पंकजा मुंडे आणि बजरंग सोनवणे या दोन उमेदवारांना नोटीस बजावण्यात आली आहे. सदर नोटीस आज गुरुवार दिनांक तेवीस मे रोजी दुपारी एक वाजता बजावली आहे. लोकसभा निवडणूक काळात राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार सोनवणे आणि भाजपाच्या उमेदवार पंकजा मुंडे यांच्या प्रच यांनी प्रचारासाठी सादर केलेल्या खर्चामध्ये तफावत आढळून आल्याने निवडणूक निर्णय अधिकारी यांनी सोनवणे यांना नोटीस बजावली असून तसेच मुंडे यांना अभिलेख तपासणीच्या सूचना देखील दिल्या आहेत. बीड लोकसभा मतदारसंघात निवडणूक लढवणाऱ्या सर्व उमेदवारांच्या निवडणूक खर्चाच्या अभिलेखाची तिसरी तपासणी निवडणूक खर्च निरीक्षक सुशांतकुमार बिस्वास यांनी बारा मे रोजी केली होती. या तपासणीमध्ये बजरंग सोनवणे यांनी सात ते दहा मे या कालावधीमधील खर्च सादर केला. पहिल्या दुसऱ्या खर्चातील तफावत अनुक्रमे पाच लाख एकतीस हजार दोनशे चौऱ्याण्णव व चार लाख सत्तावीस हजार अशी एकूण नऊ लाख एकोणसाठ हजार दोनशे एकतीस एवढी तफावत मान्य केली. परंतु सदरील रक्कम नोंदवहीमध्ये समाविष्ट करून तशी नोंद घेणे आवश्यक असताना ती नोंद घेतली नाही. त्यामुळे त्यांना त्यांनी बावीस एप्रिल ते दहा मे या कालावधीच्या खर्चामध्ये छायांकित निरीक्षण नोंदवहीशी तुलना करताना नऊ लाख एकोणसाठ हजार दोनशे एकतीस एवढी तफावत आढळून आली. खर्च मान्य करूनही तशी नोंद आपल्या निवडणूक खर्च नोंदवहीमध्ये का घेतली नाही याबाबत लेखी खुलासा तात्काळ सादर करण्याचा आदेश दिला होता. तसेच तफावत रक्कम निवडणूक खर्चात समाविष्ट करून तपासणीकरता सादर करण्याची सूचना सोनवणे यांना दिली होती. मात्र त्यांनी अद्याप देखील तपासणी न केल्याने त्यांना जिल्हाधिकारी दीपा मुंडे यांनी नोटीस काढली आहे. तसेच भाजपाच्या उमेदवार पंकजा मुंडे यांनी देखील अभिलेख तपासणी न केल्याने त्यांना देखील या संदर्भात सूचना दिल्या आहेत. अशा एकूण दोन्ही उमेदवारांना नोटीस बजावल्या आहेत.